नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मैत्री हे नातं थोर असतं, ते जीवापाड जपावं लागतं. सर्वांसोबत ते गोड आणि घट्ट असतं. मैत्रीच्या नात्यात आनंदाला उधाण येत असतं. फक्त या नात्यावर अविश्वासाचं सावट यायला नको. एकदा का ते सावट आलं की मैत्रीच्या नात्यात दरी निर्माण होते. परमेश्वराने दुसऱ्याला काय दिलं आहे हे बघण्यात आपण इतके मग्न असतो की परमेश्वराने आपल्याला काय दिलं आहे हे बघायला आपल्याला वेळच नसतो. आनंदाचं खरं रहस्य तुमच्या आत लपलेलं आहे, ते फक्त तुम्हाला शोधायचं आहे. प्रत्येक क्षणाचा आदर करा, कारण तोच आयुष्याचं सौंदर्य आहे. जीवनात नातं असणं आवश्यक आहे, पण त्या नात्यातही जीव असणं गरजेचं आहे. आयुष्य कसं असतं? बाबळीच्या पालवीसारखं, काट्यात फुलणारं आणि काट्यातच विरणारं. बुद्ध सांगतो, संकटात असताना आधार शोधू नका. विघ्न किंवा संकट म्हणजे आयुष्य जगण्यासाठी एक अवसर दिला आहे असं समजा. प्रवासात जर एखादा मोठा दगड आला तर तिथे थांबू नका, त्या दगडावर उभे राहा आणि स्वतःची उंची वाढवा. आगीतून जायलाच हवं, त्याशिवाय कचरा जळून जात नाही. आपल्या आयुष्यात रोज काही ना काही समस्या येतच असतात. आपल्याला जे हवं असतं त्यासाठी बऱ्याच अपयशाच्या ठेचा, लोकांचं बोलणं, कमीपणा, आत्मविश्वासाची कमतरता अशा कितीतरी गोष्टींचा सामना करावा लागतो. आजपर्यंत आपण ह्या सर्व गोष्टींचा सामना केला, त्यामुळेच यश प्राप्त केलं आहे आणि त्या भोगलेल्या दुःखामुळेच आज आपण सुखात आहे, हे समजणं खूप गरजेचं आहे. तुमच्या मनाला प्रत्येक गोष्टीत काहीतरी चांगलं शोधायची सवय लावा. प्रत्येक गोष्टीकडे पाहण्याचा सकारात्मक दृष्टिकोन विकसित करा. ईश्वरावर किंवा तुमचा जो कोणी आदर्श व्यक्ती आहे त्यांच्यावर विश्वास ठेवा. जगात पूर्णपणे समस्यामुक्त असा कुणीही नाही. प्रत्येकाला काही ना काही समस्या असतातच, पण काही लोकांनी आयुष्यभर त्या समस्यांविषयी फक्त कुरकुर करण्यातच आपलं आयुष्य घालवलेलं असतं. पण महान लोक मात्र कुरकुर न करता त्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करतात आणि पुढं जातात. जीवनात येणारी कठीण परिस्थिती ही एखाद्या कठीण योगासनाप्रमाणे किंवा व्यायामाप्रमाणे असते. ते करताना तुम्हाला कदाचित नाही आवडणार, पण येणाऱ्या दिवसामध्ये तुम्ही केवळ यामुळे मजबूत बनणार असता. तेव्हा कठीण प्रसंगांना सामोरे जा. स्वतःसाठी जगायला शिका. काही दिवस गायब होऊन बघा, लोक तुम्हाला विसरून जातील. पूर्ण जीवन आपण असा विचार करतो की मी इतरांसाठी खूप खास आहे, पण कडवं सत्य हे आहे की लोक तुम्हाला त्यांच्या कामापुरता वापर करून घेतात. त्यानंतर तुम्ही असा किंवा नसा, लोकांना काहीही फरक पडत नसतो. आपल्यालाही लोकांना मदत करायची असते, तुम्ही मदत करत असता, पण लोक त्याच तळमळीने तुम्हाला मदत करत नाहीत किंवा तुमच्याकडे येतही नाही. इतरांना मदत अवश्य केली पाहिजे, पण मदत आणि वापर यामधला फरक कळणंही तितकंच गरजेचं आहे. अन्यथा तुम्ही फक्त वापरले जाऊ शकता मदतीच्या नावाखाली. तेव्हा या गोष्टी वेळेवरच ओळखत चला.
घराच्या तुलनेत दरवाजा हा खूप लहान असतो. दरवाजाच्या तुलनेत कुलूप लहान असतं आणि कुलपाच्या तुलनेत चावी लहान असते, पण ती चावी घराला उघडते. त्याचप्रमाणे चांगले विचार करणं तुम्हाला भलंही क्षुल्लक वाटत असेल, पण तेच मोठ्या मोठ्या समस्यांना सोडवण्यास मदत करत असतात. चांगले विचार ठेवा, चांगले आचरण जीवनात असू द्या, तुम्ही नक्कीच बदल अनुभवाल. स्वयंशिस्त ही तुमच्या विचारांनी जीवनात आणता येते. तुम्ही काय आणि कसे विचार करता यावर तुम्ही नियंत्रण मिळवू शकता. नसाल तर तुम्ही काय करता यावर नियंत्रण मिळवणं मात्र अशक्य आहे. तेव्हा आपण काय करतो हेही पाहणं खूप गरजेचं आहे. बऱ्यापैकी बहुतेक लोक असं असतात की जे फोनच्या बॅटरीची शेवटची काडी संपेपर्यंत मोबाईल वापरतात आणि बॅटरी लो असं नोटिफिकेशन आलं रे आलं की पळत सुटतात आणि चार्जर शोधून पुन्हा मोबाईल खेळत बसतात. पण जेव्हा तुमच्या ध्येयाचा किंवा स्वप्नांचा प्रश्न येतो तेव्हा मात्र आपण प्रयत्न, चिकाटी सोडून देतो आणि आराखडा आखायला जरासुद्धा मागे पुढे पाहत नाही आणि आपण पाऊल उचलतो आणि बी प्लॅन तयार ठेवतो. असं करू नका. जर कुणावर चिडणार असाल तर विचार करून चिडा, कारण आजकाल समजून घेण्याची पद्धत बंद झाली आहे. मेल्यावर माणूस चांगला होता असं म्हणण्याची प्रथा आहे. जिवंतपणी माणूस ओळखता येत नाही, हीच माणसाची खरी व्यथा आहे. आपल्या आयुष्यात भावना महत्त्वाच्या असतात, कारण त्या मनापासून येतात. जर आपण परत प्रतिसाद दिला तर ते वाढतात, जर आपण दुर्लक्ष केलं तर ते मरतात आणि जर आपण आदर केला तर ते सदा सर्व काळ राहतात. तेव्हा प्रत्येक गोष्टीचा आदर करायला शिका. ज्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत त्या गोष्टींना महत्त्व द्या, ज्या गोष्टी फालतू आहेत त्या गोष्टी सोडून द्या आणि चांगल्या गोष्टी करत राहा. पैसा आणि वेळ यातील सर्वात मोठा फरक, तुमच्याकडे किती पैसे आहेत हे तुम्हाला नेहमीच माहीत असतं, पण तुमच्याकडे किती वेळ आहे हे तुम्हाला मात्र कधीच कळत नाही. तेव्हा वेळेला महत्त्व द्या आणि तुमची कामे वेळेत पूर्ण करा. जीवनात कोणाचं तरी आपल्यासाठी चांगलं असणं हे दुसऱ्यासाठी वाईट असतं आणि दुसऱ्यासाठी चांगलं असलेलं आपल्यासाठी वाईट असतं. फरक फक्त एवढाच असतो की स्वतःसाठी सर्व काही चांगलं असतं, दुसऱ्यासाठी मात्र ते वाईट असतं. तेव्हा चांगलं आणि वाईट याच्यातील फरक समजून घ्या आणि योग्य तो निर्णय घेऊन योग्य त्या गोष्टी करा. ज्याप्रमाणे समुद्रातील लाटा येतात आणि जातात, कोणतेही आव्हान कायमस्वरूपी नाही. समस्या येतील आणि जातील. त्याचप्रमाणे आपण लाटांचा आनंद लुटत आहोत, त्याचप्रमाणे आपण आव्हानांचाही उपभोग घेतला पाहिजे. काळजी घे हा शब्द काळजातून निघतो, आपल्याला परक्याची जाणीव करून देतो. कुणीतरी आहे आपल्यासाठी झुरणारं, कुणीतरी आहे आपल्यासाठी रडणारं, या भावनांनी जीव सुखावतो. काळजी घे या शब्दातच आपलेपणा दरवळत असतो. तेव्हा नक्कीच या शब्दाचा उच्चार करून एखाद्याला आधार नक्की द्या.
चांगल्या गोष्टी त्यांना मिळतात जे वाट बघतात. अधिक चांगल्या गोष्टी त्यांना मिळतात जे प्रयत्न करतात. पण सर्वोत्तम गोष्टी त्यांनाच मिळतात जे आपल्या प्रयत्नांवर अतूट विश्वास ठेवतात. आयुष्य अवघड आहे पण अशक्य नाही. तेव्हा प्रत्येक गोष्ट करण्याचा नक्की प्रयत्न करत राहा आणि पुढे चालत राहा. तुम्हाला यश नक्की भेटेल. आयुष्यात जो महत्त्वाचा निर्णय असतो की ज्या निर्णयामुळे सगळ्या भवितव्याला कलाटणी मिळण्याची शक्यता आहे, अशा क्षणी कुणावरही अवलंबून राहायचं नाही. आपला बेत फसला किंवा कोणीतरी उधळून लावेल अशी परिस्थिती निर्माणही होऊ द्यायची नाही. निर्णयाच्या क्षणी आपण स्वतंत्र असलं पाहिजे आणि स्वतंत्रपणे आपण आपले निर्णय घेतले पाहिजे. सन्मान प्राप्त झाल्यावर ज्याला गर्व होत नाही, अपमान झाला तरी जो क्रोधित होत नाही आणि क्रोध उत्पन्न झाला तरी जो कठोर शब्द उच्चारत नाही, तोच मनुष्य सर्वश्रेष्ठ समजावा. पाण्यातच वीज असते, त्याला फक्त गतीची गरज असते. ताकातच लोणी असते, त्याला फक्त घोसळण्याची गरज असते. सुखसुद्धा माणसाच्या स्वतः जवळच असतं, त्याला फक्त शोधण्याची गरज असते. तेव्हा सुख हे तुमच्याजवळ आहे, तुम्ही त्याला इतरत्र शोधत बसू नका. जीवनात दुसऱ्याचं चांगलं करण्यासाठी कोणत्याही पदवीची गरज नसते, फक्त आपल्या मनामध्ये चांगली भावना पाहिजे. यशस्वी जीवनाची चार सूत्रे: मेहनत केली तर धन मिळतं, संयम ठेवला तर काम होतं, गोड बोललं तर ओळख होते आणि आदर केला तर नाव होतं. तेव्हा या सगळ्या गोष्टी तुम्ही तुमच्या जीवनामध्ये अवलंब करा. दुसऱ्याची प्रतिमा मलिन करून त्यावर स्वतःचं स्मारक उभारण्यापेक्षा स्वतःची प्रतिमा तयार करून विचारांचा किल्ला उभारला तर तो नेहमी अभेद्य राहील. तेव्हा स्वतःची प्रतिमा तयार करा आणि स्वतःचे विचार उच्च ठेवून ते रुजवण्याचा प्रयत्न करा. पैसा हे सर्वस्व नाही. पैसा जरूर कमवा, पण त्यासाठी आयुष्यातले सुंदर क्षण गमावू नका. पैशाची पूजा करा, पण पैशाचे गुलाम बनू नका. माणसासाठी पैसा बनला आहे, पैशासाठी माणूस नाही, हे नेहमी लक्षात ठेवा. आपले मित्र हे आपले धन आहे. वेळ काढा, त्यांना भेटा, बोला, प्रेमाने जवळ जा आणि त्यांना जपून ठेवा. आरसा दिसायला नाजूक असतो, पण त्याच्यासारखं खरं दाखवायची हिंमत कोणात नाही. रस्ता चुकणं चुकीचं नसतं, मात्र रस्ता चुकत आहे हे समजून पण त्याच रस्त्याने चालत राहणं हे मात्र चुकीचं आहे. कौतुक नावाची एक अशी संजीवनी आहे जी आत्मविश्वास गमावल्यांना पुन्हा जगण्याचं बळ देत असते. तेव्हा हे सुंदर आणि सकारात्मक विचार तुम्हाला कसे वाटले नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच एका छोट्याशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.